नमस्कार मित्रांनो, माझ्या महा ऑनलाइन मराठी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृद्धापकाळ, संजय गांधी, श्रावणबाळ आदींना लागणारे म्हणजे हयातीचा प्रमाणपत्र ऑनलाईन कसे काढायचे. हयातीचे प्रमाणपत्र काढल्याशिवाय आपल्याला अनुदान मिळणार नाही, शासनाने जारी केले पत्र. वृद्धापकाळांना, संजय गांधींना, निराधारांना शासकीय मदतीसाठी हयातीचा दाखला काढणे अत्यंत जरुरी आहे. त्याकरिता हयातीचा दाखला कसा काढावा तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आपण जर माझ्या व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन माहिती आमच्या व्हिडिओद्वारे मिळत राहतील. चला तर पाहूयात हयातीचा दाखला कसा काढावा. सर्वात पहिले आपल्याला प्ले स्टोअरवरून आधार फेस I D असं सर्च करून इन्स्टॉल करून घ्यावे. फक्त इन्स्टॉल करावे, ओपन करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर प्ले स्टोअरवरूनच आपल्याला दुसरं ॲप डाउनलोड करायचं आहे, सत्यापन ॲप. सत्यापन app B S A install करून ओपन करायचं आहे.
ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ॲप दिसेल. त्यानंतर आपण भाषा निवडायची, इंग्रजी, इंग्लिश किंवा हिंदी. नंतर प्रोसेस डिव्हाइस रजिस्ट्रेशन क्लिक करा. त्यानंतर आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. तर पाहू टाकूयात सर्वात पहिले आधार नंबर आणि मोबाईल नंबर. त्यानंतर रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर ओ टी पी आल्यास आपल्याला O T O T P टाकल्यानंतर सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एंटर your name आणि खाली सेल्फ, त्यावर आपला डिव्हाइस नेम टाकून घ्यावे आणि सेल्फ अँड फॅमिली असंच राहू द्यावे. I click करून स्कॅनवर क्लिक करा.
Do you want to scan फेसवर आपण येसवर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने त्यानंतर आपण या गोलमध्ये जाऊन आपण फेस स्कॅन करून हिरवं ग्रीन आल्यानंतर ओके झाल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्या त्यानंतर खाली दिलेल्या सेंट्रल गव्हर्नमेंटवर आपण क्लिक करावे आणि नंतर National Social Association N S A पीवर क्लिक करा. बेनिफिशरी व्हेरिफिकेशनवर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर दिसणार आहे. आपल्याला ज्या व्यक्तीचा हयातीचा दाखला काढायचा आहे त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर आपल्याला टाकायचा आहे. आधार आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आयवर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करावे. सबमिट केल्यानंतर त्या मोबाईल नंबरवर आपल्याला ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी आपल्याला यामध्ये टाकून सबमिटवर क्लिक करावे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं दिसणार आहे, बेनिफिशरी व्हॅलिडेटेड. असं आल्यानंतरच आपण आपण हयाती दाखला काढू शकतात. त्यानंतर आपण ॲक्सेप्ट करून स्कॅन बटनावर क्लिक करावं. आपण पाहू शकता की फेस आणि फिंगर्स, आपल्याला जवळ फिंगर सुविधा नसल्यानं आपण फेसवर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा गोल राऊंडमध्ये आपण फेस क्लिक करून घ्यावे. ज्या लाभार्थ्यांचा आपल्याला हयातीचा दाखला काढायचा आहे त्या व्यक्तीचा आपण बॅक कॅमेराद्वारे फेस डोळे बंद चालू करून सुद्धा आपण क्लिक करून घ्यावे. त्यानंतर दुसऱ्या याच्यात आपण पाहू शकता इमेज कॅप्चर सक्सेसफुली. आपलं इमेज कॅप्चर सक्सेसफुली झाल्यानंतर आपण आपण पाहू शकता आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आपल्याला सर्टिफिकेट पण दिसत आहे. यावर कोणती स्कीम चालू आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट, इंदिरा गांधी नॅशनल, आपण आपण याद्वारे आपण पाहू शकता. आपलं के वाय सी कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी स्टेप जाणून घ्यायची आहे. के वाय सी कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला आता काढायचं आहे सर्टिफिकेट. सर्टिफिकेट कसं काढायचं आहे, त्यानंतर आपण पुन्हा मागे येऊया. व्ह्यू बेनिफिशरी सर्टिफिकेट हे दिसते आपल्याला, यावर आपण क्लिक करूया. के वाय सी कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला मोबाईलवर एक एस एम एस आल्यानंतर आपल्याला एक I D आलेला आहे. तो I D आपल्याला यामध्ये टाकायचा आहे.
आपल्या मोबाईल नंबरवर आलेला एस एम एस त्यावर आपल्याला दिसते बी सी ए. आपल्या मोबाईल नंबरवर आलेला B C A I D आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि नंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. ज्या लाभार्थ्यांचा आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईलवर B C A I D आलेला आहे, तो आपण यामध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. ज्या लाभार्थ्यांचा आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावर आलेला I D यावर आपण टाकायचा आहे आणि नंतर त्याच मोबाईल नंबरवर ओ टी पीसुद्धा जाणार आहे. I D टाकल्यानंतर ओ टी पी आपण टाकून व्हेरीफायवर क्लिक करा. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर आपण पाहू शकता आपला सर्टिफिकेट जनरेट झालेला आहे. आपण हे जनरेट झालेलं सर्टिफिकेट स्क्रीनशॉट काढून आपण प्रिंटसुद्धा आपण काढू शकतो. हयातीचा दाखला काढणे अत्यंत जरुरीचं आहे, जेणेकरून आपल्याला मिळणारे मानधन नेहमी मिळणार आहे. हयातीचा दाखला अत्यंत काढणे आपल्याला जरुरीचे आहे. आपण पाहू शकता आपण कशा पद्धतीने हयातीचा दाखला काढलेला आहे. जर आपण अशाच प्रकारची माहिती आपल्याला हवी असल्यास आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती आमच्या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.